मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारच्या ऑफिशियल साईटवर एक एरर येत आहे, म्हणजे NEW UPDATE आलेली आहे. तुम्ही बघू शकता, नव्याने नोंदणी नुतीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्र उपस्थित राहावे. बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला नोंदणी किंवा नुतीकरण करण्यासाठी तुम्हाला कामगार ऑफिसला जावे लागत होते. आता हे काम तुम्ही तुमच्या तालुक्यातच करू शकता. तुम्हाला जिल्हा कामगार ऑफिसमध्ये जाण्याची कोणतीच गरज राहिलेली नाही. आणि बांधकाम कामगार मित्रांनो, नवीन नोंदणी पण सुरू झालेली आहे आणि नवीन नोंदणीकरिता लागणारा अत्यंत महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे नव्वद दिवस काम केल्याचा प्रमाणपत्र न चुकता कशा प्रकारे भरायचा आहे हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखविणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा.